नमस्कार सर्वांना, free learning n fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत न न नळाचा आणि न न बाणाचा यातला फरक. बऱ्याच विद्यार्थ्यांना एक कन्फ्युजन असतं की शब्दामध्ये न आले तर ते न कोणतं लिहायचं नेमकं, न बाणाचं लिहायचं का न नळाचं लिहायचं. तर आता पहिल्यांदा बघूयात आपण न नळाचा. न न नळाचा उच्चार करताना नेहमी न न न, बघा जीभ दाताला लागते, त्यामुळे ज्या शब्दांमध्ये उच्चार करताना जीभ जर दाताला लागत असेल तर त्या शब्दांमध्ये येणारा न हा न न नळाचा असतो. तर जसं की ध न, ध न, जीभ दाताला लागतीये, ध न, ध न लागतीये की नाही. तसंच म न, म न, म न. उदाहरण द्यायचं झालं तर त, थ, द, ध हे अक्षर बोलताना कसं जीभ दाताला लागते, ओठांपर्यंत येते. तसंच ज्या शब्दांमध्ये उच्चार करताना जीभ नचा उच्चार करताना जीभ दातांना लागते त्या शब्दांमध्ये न हा नळाचा असतो. अजून काही शब्द घेऊयात आपण. न य न, न दी, न थ, न थ, न य न. जीभ तुम्ही बोलून बघा, उच्चार करून बघा, जीभ पुढे येते, दातांना लागते. त्यावेळेस जो न वापरला जातो तो न न नळाचा असतो. न न बाणाचा उच्चार करताना जीभ टाळ्याला चिकटते. न न न. जसं बा न, बा न बोलून बघा तुम्ही, जीभ टाळ्याला चिकटते. ज्या शब्दांमध्ये न आहे आणि त्याचा उच्चार करताना जीभ टाळ्याला चिकटते तेव्हा समजायचं त्या शब्दामध्ये न जो आहे तो न बाणाचा आहे. समजलं? बाण, परत पा नी, जसं ट, ठ, ड असतं ते आपण उच्चार करताना जीभ जशी टाळ्याला चिकटते तसं बाण नचा या न न बाण जो आहे त्याचा सुद्धा उच्चार करताना जीभ टाळ्याला चिकटते. पाणी, पाणी चिकटते की नाही? अजून ग ने श, ने श, ग ने श, ग ने श, क ठी न, क ठी न, क ठी न. उच्चार बघायचा. समजा मानव दिलं, मानव, तर याच्यामध्ये कुठला न येणार? मा न व, मा न व. जीभ न चा उच्चार करत असताना दाताला चिकटतीये. मा न व, मा न व. समजलं? तर इकडे मानव मध्ये न न नळाचा आला आणि इकडचं न न बाणाचा. हे काय करतं? बोलत असताना जीभ टाळ्याला चिटकवतं. म्हणजेच आता कोणताही शब्द जर तुम्हाला सांगितला त्याचा उच्चार करताना जीभ जर न चा उच्चार करताना जीभ जर टाळ्याला चिकटली तर त्याच्यामध्ये कुठला न असणार? न न बाणाचा. जसं ताण, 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 ताण होतोय की नाही? त ताण. समजलं? अगदी सोपं आहे. कोणताही आता इथून पुढे तुम्हाला शब्द सांगितला म्हणजे ज्या शब्दामध्ये न येतोय असा कोणताही शब्द सांगितला तर पहिल्यांदा त्याचा उच्चार बघायचा, कसा उच्चार होतोय, आणि त्याच्यावरून तुम्हाला लगेच समजणार याच्यामध्ये न न बाणाचा येणार का न न नळाचा येणार. समजलं? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो? न न नळाचा आणि न न बाणाचा याच्यातला फरक. न नळाचा म्हणत असताना म्हणजेच उच्चार करत असताना जीभ दाताला चिकटते आणि न बाणाचा म्हणत असताना जीभ टाळ्याला चिकटते. याच्यावरून आपल्याला शब्दामध्ये कोणता न वापरायचा आहे हे समजतं. हे आज आपण या व्हिडिओमध्ये शिकलो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.